आज प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबरनाथ सर्कस मैदान येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. देशभक्ती, एकात्मता आणि सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवणारा हा सोहळा नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक तथा शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री सुदाम शिंदे उपस्थित होते. अंबरनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख मॅडम तसेच इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताने संपूर्ण परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला. समाजातील नागरिक, युवक व महिला मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे आयोजन नाथपंथी डवरी गोसावी समाज अंबरनाथचे अध्यक्ष श्री भीमराव इंगोले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. समाजकार्य, सामाजिक एकोपा आणि राष्ट्रीय मूल्यांची जोपासना या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी समाजातील मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार विकास जगताप व नीरज शिंदे, हजारेताई, प्रतीक गोसावी, हनुमंत शेगर, कैलास भंडलकर, सखाराम धुमाळ असे शेकडो समाज बांधव यांनी देखील उपस्थित राहून कार्यक्रमाचे सामाजिक महत्त्व अधोरेखित केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुदाम शिंदे यांनी आपल्या मनोगतातून संविधानाचे महत्त्व, नागरिकांचे कर्तव्य आणि सामाजिक जबाबदारी यावर प्रकाश टाकला. देशाची एकता, अखंडता आणि संविधानिक मूल्ये जपणे ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी असल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस प्रशासन व समाज यांच्यातील समन्वय अधिक मजबूत होणे आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी देशभक्तीपर घोषणांनी वातावरण भारावून टाकले. नागरिकांमध्ये उत्साहाचे आणि अभिमानाचे वातावरण पाहायला मिळाले. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी या सोहळ्यात सहभाग नोंदवला. सामाजिक सलोखा, बंधुता आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या वतीने हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला. समाजाच्या एकतेचे व संघटन शक्तीचे दर्शन या माध्यमातून घडले. पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. नागरिकांनी संविधानाच्या मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त केली. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशासाठी कार्य करण्याची प्रेरणा सर्वांमध्ये निर्माण झाली. सामाजिक एकोपाचे सुंदर चित्र या कार्यक्रमातून दिसून आले. अंबरनाथ शहरात हा सोहळा आदर्शवत ठरला. राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम नागरिकांच्या मनात देशभक्तीची जाणीव अधिक दृढ करणारा ठरला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.